इयत्ता तिसरी, मराठी सुलभ भारती, पाठ क्रमांक 7, चला मोजूया. व्हिडिओ निर्मिती नम्रता नीलकंठ सावंत. आज आपण या पाठात 1 ते 10 अंकांची ओळख करून घेऊ. चला मोजूया. मोजू चला मोजू चला, अंक घेऊ मदतीला. एक कान कपाला, दोन कान माणसाला, तीन चाके रिक्षाला, चार पाय हत्तीला, पाच बोटे पायाला, सहा कोण षटकोणाला, सात रंग इंद्रधनुचे, आठ पाय कोळ्याचे, नऊच्या पुढे मोजायला शून्य घेऊ सोबतीला. एक कोंबडी, दोन मोर, तीन पोपट, चार हत्ती, पाच कासव. सहा सफरचंद, सात द्राक्ष, आठ कलिंगड, नऊ मिरची, 10 फुले. अशा रीतीने आपण 1 ते 10 अंकांचे वाचन केले. मुलांनो, व्हिडिओ आवडला का? आवडला तर पटकन लाईक करा, शेअर करा. पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला टच करा. धन्यवाद.